कोरोनाच्या संसर्गामुळे आताही अनेक बगीचा, क्रीडांगणासह प्रेक्षणीय स्थळे शासनाने बंद केले आहे. तर दुसरीकडे पावसाने सर्वत्र निर्माण झालेली हिरवळ, वाहते पाण्याचे झरे, धबधबे नागरिकांना आकर्षित करीत आहेत. गेल्या एक वर्षापासून कोरोनामुळे घरातच गेलेला वेळ आता निसर्गात रममाण होण्याची आवड निर्माण झाल्याने अनेकजण आपल्या कुटुंबांसह अशा ठिकाणी जाणारच. मात्र ज्या ठिकाणी जाण्यास परवानगी नसेल अशा ठिकाणी सुद्धा अनेक युवक युवतीची धाव असते. अशाच अमरावती शहरातीलच अगदी काहीच अंतरावर विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांच्या निधीतून बोर प्रकल्प तयार करण्यात आला. याची जबाबदारी अमरावती पाटबंधारे विभागाकडे दिली आहे. याच प्रकल्पात आता पाणी जमा झाल्याने या प्रकल्पाकडे अनेकांनी धाव घेतली आहे. याच प्रकल्पात मात्र पोहण्यास परवानगी नसताना, फिरण्यासही परवानगी नसताना या ठिकाणी प्रेक्षणीय स्थळ म्हणून अशी असंख्य नागरिकांनी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. आतापर्यंत याच धरणात सहा युवकांचा जीव गेला आहे. आजूबाजूला शेती आणि या धरणाच्या बाजूनेच टाकळी रामगाव असल्याने याच रहिवाशांना या रस्त्यावरून जाण्यास परवानगी आहे. मात्र हल्ली या धरणाकडे महाविद्यालयीन युवक युवतीसह अनेक आंबट शौकीनांनी गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे. ज्याला पोहता येत नाही तो सुद्धा धरणाच्या काठावर पोहणे शिकत आहे. यांना हटकायला मात्र येथे या पाटबंधारे विभागाचा कोणताच कर्मचारी दिसून आला नाही. आणि जसजसा दिवस मावळतो तसतशी तर मोठी गर्दी या ठिकाणी निर्माण होते. मग राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्यापासून तर पायवाटा रस्त्यावर अनेकांच्या दुचाकी थांबतात, तर याच धरणाच्या पायथ्याशी अनेकजण आपल्यातच मशगूल होतात, अशी चर्चा याच धरणाच्या बाजूनेच राहणाऱ्या नागरिकांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी अनुभवले आहे. अमरावती शहरातील प्रसिद्ध असलेले बांबू गार्डन, वडाळी गार्डन, मालखेड स्थळ कोरोनामुळे बंद असल्याने अनेकांनी या बोर धरणाकडे धाव घेतली आहे. बोर प्रकल्प नांदगाव पेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असल्याने या ठिकाणी कारवाईला सीआर वाहन फिरकलेच नाही. या ठिकाणी कुटुंबासह निसर्गाचा आनंद घ्यायला येणाऱ्या नागरिकांपेक्षा इतर युगुलांची मोठी गर्दी दिसून येते. त्यातही महिला, युवतीसमोर याच धरणात कपडे काढून पोहणाऱ्यांची तर ठिकठिकाणी ग्रुपच असतो. खरंच या ठिकाणी प्रशासनाने जर लक्ष दिले नाही तर निसर्गाचा आनंद दूरच राहून मोठा अनर्थ घडायला वेळ लागणार नाही. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.